नमस्कार, Maharashtra Live 1मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. तळेगाव वडगावला जोडणारा हा जो साखळी रस्ता आहे, या रस्त्याच्या काही समस्या होत्या व सामाजिक कार्यकर्ते आशिष खांडगे यांच्या माध्यमातून या रस्त्याच्या ज्या समस्या आहेत त्या समस्या सोडवण्यात आलेल्या आहेत. तिथल्या नागरिकांकडून आपण जाणून घेणार आहोत त्यांना नेमक्या समस्या काय होत्या. काय सांगाल ताई, काय समस्या होत्या या रस्त्याच्या?
हा रस्ता एक तर आधी छोटा होता, तो सरांनी जराशी मोठा केला. रस्त्याला ट्रॅफिक खूप होतं, आता थोडंसं कमी झाले, पण आणखी थोडंसं जास्त कमी करावं असं आमची इच्छा आहे की मुलांना, शाळेच्या मुलांना जाण्याची येण्याची सोय व्हावी, मोठ्या गाड्या बंद व्हाव्यात आणि मुलांना एकदम व्यवस्थित चालता यावं.
या रस्त्यावरती ज्या ट्रॅफिकच्या समस्या आहेत त्या गेल्या किती दिवसापासून आपण सामोरं जात आहे त्या समस्यांना?
बरेच वर्ष, म्हणजे 2-3 वर्ष तरी झाले. आता एवढं थोडंसं कमी झाले सरांच्यामुळे, पण आणखी कमी व्हावे अशी आमची अपेक्षा आहे.
मग तुमच्या या कामासाठी कोण तुमच्या बरोबर उभं आहे?
आशिष सरच उभे आहेत आमच्या कामासाठी, कारण प्रत्येक अडचणी आमच्या त्या सोडवतात.
इथे म्हणजे एवढं ट्रॅफिक होत होतं की म्हणजे चालताना पण खूप प्रॉब्लेम आत्ताही येत आहेत आणि एवढ्या गाड्या की वर एक गाडी आली की दुसरी गाडी येईपर्यंत आम्हाला मुलांना घेऊन जाताना थांबावं लागतं, छोटे मुलांना. मग एका एक मागोमागे एक असं, मग छोट्या मुलांना आम्ही हात सोडू शकत नाही. मग ते अजून आम्हाला थोडं जरा मोठं होईल रोड तर मग चांगलं होईल. आता पण पहिलं भरपूरच होतं, आता थोडं त्यांनी हे केल्यामुळे सरांच्यामुळे थोडं हे झालं आहे. आशिष खांडगे सरांनी 4 वर्ष पद नसतानाही त्यांनी हे केलं, रोड रस्त्याची कामं वगैरे केली, त्याच्यामुळे थोडं म्हणजे इथे काही नव्हतं, पहिला कच्चा रस्ता होता, आता त्यांनी केल्यामुळे जरा चालायला तरी होतं आहे असं.
तळेगाव वडगावला जोडणारा जो हा साखळी रस्ता आहे, या रस्त्याच्या काय काय समस्या आहेत?
हा रस्ता एक तर अरुंद आहे. अरुंद असल्यामुळे वाहनांची दोन वाहनं एका वेळी पास होत नाही आहेत, त्याच्यामुळे बऱ्याच वेळा ट्रॅफिक जाम होतं, बऱ्याच वेळा ॲक्सिडेंट सदृश स्थिती निर्माण होते आणि खड्डे भरपूर आहेत आणि काय म्हणतात ते उतार असल्या आणि साखळी रस्ता असल्यामुळे खालच्या लोकांचं आणि वरच्या लोकांचं प्रचंड प्रमाण ये जा आहे. दोन खाली पोद्दार स्कूल असल्यामुळे, वरती माउंट सेंट स्कूल असल्यामुळे शाळेच्या लोकांची ये जा आहे. बऱ्याच वेळा इथे अशी स्थिती तयार होते की असं वाटतं की आम्ही सिटीमध्ये राहतो आहे आणि फुल ट्रॅफिक जाम झालं आहे.
बरं, या तुमच्या समस्येसाठी तुम्ही कोणाबरोबर पाठपुरावा करताय, कोण तुमच्या मदतीला उभं राहतंय?
आम्ही बऱ्याच प्रतिनिधींना विचारलं, बऱ्याच ठिकाणी भेटलो, पण आम्हाला आशिष खांडगे यांना आम्ही त्यांच्याशी संपर्क साधला. त्यांनी पहिल्या प्राथमिक स्वरूपात या रस्त्याला डांबर नव्हतं, त्यांनी प्राथमिक स्वरूपात त्यांनी डांबर टाकायची व्यवस्था करून दिली आम्हाला. इथे बऱ्याच इथे एक घर पण होतं, ते घरामुळे रस्ता अजून अरुंद झाला होता, त्यांनी ती पण आमची समस्या सोडवली. आणि आता काय रस्ता थोडा रुंद झाला पाहिजे हे त्यांनाही माहिती आहे. त्यांना आम्ही त्याची कल्पना पण दिली की रस्ता आम्हाला रुंद करून पाहिजे, पण त्यांच्या काहीतरी तांत्रिक अडचणी असतील त्याच्यासाठी ते पाठपुरावा करतायत. आता पण त्यांनी सकाळपासून बघा, तुम्ही बघाल पाठीमागून सगळं साफ चाललं आहे, जेणेकरून येणाऱ्या जाणाऱ्या वाहनं दिसली पाहिजेत. ते पण त्यांनी काम चालू केलं आहे. आम्ही त्याच्यासाठी पाठपुरावा त्यांच्याशी केला. त्यांना सांगितलं की काही नसेल तर निदान भराव तरी टाकून द्या आम्हाला, जेणेकरून थोडा तरी रस्ता रुंद होईल. आता पुढचं ते बघतील काय कसं काम करायचं ते.
गेले अनेक दिवस या रस्त्याच्या समस्या आहेत व सामाजिक कार्यकर्ते आशिष खांडगे यांच्या माध्यमातून या समस्या सोडवण्याचं काम सुरू आहे. पण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत नेमक्या समस्या काय आहेत. काय सांगाल सर?
गेले अनेक वर्ष हा रस्ता दुर्लक्षित होता. 2020मध्ये इथल्या नागरिकांच्या तक्रारीनुसार नगर परिषदेच्या मार्फत आपण हा पाठपुरावा करून या रस्त्याचा एक पदर पूर्णपणे चालू करून घेतला. या रस्त्याला एक साईडला खूप मोठा खड्डा आहे, त्याच्यामुळं तो पूर्ण रस्ता होऊ शकला नाही. तर येणाऱ्या काळामध्ये त्या जी काय पॅराफिट वॉल बांधायची त्याच्या संदर्भामध्ये आम्ही सीओंना वारंवार तक्रार करून त्याच्यावर मार्ग काढा याच्यासाठी पण प्रयत्न करत आहे. पण आत्ताच्या घडीला गेले 15 दिवस झाले, संध्याकाळी 7 वाजता आणि दुपारी 2 वाजता या रस्त्याला एवढं मोठं ट्रॅफिक होतं आहे आणि इथल्या नागरिकांच्या वारंवार मला फोन येत होते. पण आपण आज रविवार असल्यामुळे माउंट सिंडे स्कूलला सुट्टी आहे किंवा पोद्दारला सुट्टी आहे. मी नागरिकांना त्या दिवशी सांगितलं होतं की आपल्याला जर काम करायचं झालं तर लोकांना अडचण होऊ नये म्हणून आपण रविवार निवडला आहे आणि आपल्या परीने जेवढं आपल्याला रस्त्याचं रुंदीकरण मुरुम टाकून करता येईल तेवढं आज आपण प्राथमिक स्वरूपाचं करून देत आहे. आणि खालून येणाऱ्या गाडी आणि वरून येणारी गाडी यांना एक खालच्या लोकांना दिसेल की वरून गाडी येते आणि वरच्या लोकांना दिसेल की खालून गाडी येते. याच्यासाठी जे काही उपाययोजना होत्या त्या आम्ही सर्व आज केलेल्या आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये या रस्त्याला नगरपालिकेला सांगून ती भिंत कशी लवकरात लवकर उभी करता येईल आणि रस्त्याचं रुंदीकरण कसं करून घेता येईल याच्यासाठी नक्कीच आम्ही पाठपुरावा करत आहे. आणि इथल्या नागरिकांच्या काही समस्या असतील अजून तर त्यांनी अवश्य मला संपर्क करावा. आपल्यासाठी मी 24 तास आपल्या संपर्क समस्या सोडवण्यासाठी आपल्या संपर्कात राहील असं मी सर्वांना आवाहन करतो.
हे होते आशिष खांडगे, एक सामाजिक कार्यकर्ते, जे या रस्त्याच्या समस्येसाठी वारंवार पाठपुरावा करत आहेत व त्यांच्या पाठपुराव्याच्या माध्यमातून या रस्त्याचं काम काही अंशी मार्गी लागलेलं आहे व येत्या काळामध्ये या रस्त्याच्या ज्या काही समस्या आहेत, इथल्या महिलांच्या समस्या आहेत, इथल्या पुरुषांच्या ज्या काही समस्या आहेत, त्या सगळ्या समस्या सोडवण्याचं आश्वासन आशिष खांडगे यांनी दिलेलं आहे. रेश्मा फडतरे, तळेगाव दाभाडे.